सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे असा हा पवित्र श्रावण महिन्याच्या दत्त परिवारातील सर्व माऊलींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. श्रावण महिना म्हणजे हिंदू संस्कृतीचे दर्शन घडवणारा महिना. श्रावणी सोमवारानंतर लगेच मंगळवारी येते ती मंगळागौर. नवविवाहित मुली श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरीचे पूजन करतात व अखंड सौभाग्यासाठी शंकराला प्रार्थना करतात. पूजेनिमित्त मैत्रिणी, शेजारी व नातेवाईक एकत्र जमतात आणि खेळ खेळतात. तर या मंगळागौर पूजेचे साहित्य पाहूयात. पूजेसाठी 16 प्रकारच्या झाडाची पाने, रोजचे पूजेचे साहित्य, अक्षता, 5 खारका, 5 बदाम, 5 सुपाऱ्या, 5 खोबऱ्याच्या वाट्या, 8 वाती, कापूर, गुलाल, बेल, दुधाचा नैवेद्य, फुले, दुर्वा, 16 काडवाती, केळी किंवा पेरूचा नैवेद्य, नारळ, हळद कुंकू, गणपतीसाठी सुपारी, अत्तर, 16 प्रकारच्या झाडांच्या पानामध्ये आघाडा, कण्हेर, जाई, डाळिंब, चमेली, तुळस, दुर्वा, बेल, धोत्रा, बोर, मोगरा, रुई, शमी, शेवंती ह्या झाडाची पत्री वापरतात. पूजा झाल्यावर सर्वजणी कहाणी वाचतात. रात्रभर मंगळागौर जागवत असताना पुढील खेळ खेळले जातात, जसे की फुगडीचे प्रकार: तवा फुगडी, वाकडी फुगडी, फिंगरी फुगडी, बस फुगडी, वटवाघूळ फुगडी, गाठोडे, लाटाबाई लाटा, करवंटी, झिम्मा, टिपऱ्या, गोफ, दिंड, घोडा, अडवळघूम पडवळघूम, सवतीचे भांडण, साळुंकी, आगोटा पागोटा असे 110 प्रकारचे खेळ खेळले जातात. या खेळात सुमारे 21 प्रकारच्या फुगड्या, 6 प्रकार आगोटा पागोट्याचे असतात. यामुळे शारीरिक व्यायामासह आनंदही मिळतो. आजकालच्या आधुनिक युगात स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व क्षेत्रात कार्यरत असल्यामुळे हे सर्व जागरण व खेळ करणे होत नाही. तसेच काही ठिकाणी मंगळागौरीचे खेळ खेळणाऱ्या महिलांचे काही ग्रुपसुद्धा असतात. त्या महिला ज्यांच्या घरी मंगळागौर असेल तिथे जाऊन हे खेळ आजही खेळतात. दुसऱ्या दिवशी मंगळागौर उद्यापन हे शक्यतोवर एखाद्या ब्राह्मणाकरवीच करवून घ्यावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.